सांगली लोकसभेची जागा हवीच यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठाम आहे. कोल्हापूरची हक्काची जागा मविआसाठी सोडलेली आहे, त्यामुळे सांगलीची जागा मिळायलाच हवी असा आग्रह ठाकरे पक्षानं धरलाय. आम्ही काँग्रेसकडे राजस्थान, छत्तीसगड इथं तर जागा मागत नाही आहोत असा चिमटा राऊतांनी काढलाय.
कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या, कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमचे कार्यकर्ते असे म्हणतात की सांगली लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा मग आपण सांगली लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल. आज सकाळीच माझं माननीय Sharad Pawar साहेबांशी या विषयावर चर्चा झाली. आम्ही आत्ता एकत्र भेटतो. आम्ही काय राजस्थान, मध्य प्रदेश बरं का, छत्तीसगड, झारखंड येथे येथे सीट मागत नाही ना. प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतो.